तिसऱ्या दिवशी Nagpur मध्ये संचारबंदी ही कायम आहे. सोशल मीडियावर अनेक आपत्तीजनक व्हिडिओ पोलिसांच्या आता हाती लागलेले आहेत आणि URLच्या आधारे 34 जणांविरुद्ध आता सायबर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. चिथावणी देणाऱ्या पोस्ट व्हायरल करण्यात आल्यात आणि पोलिसांकडून या पोस्ट संदर्भातले तपास आता सुरू झालेला आहे. Nagpur हिंसाचार प्रकरणामध्ये ही मोठी अपडेट सध्या समोर येते.
किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते जे बाहेरून म्हणजे पोस्ट करण्यात आलेली त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतो.
तर Nagpur मधली काय नेमकी सगळी परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर थेट Nagpur मधून जोडले गेलेले आहेत. अमर, Nagpur हिंसाचारामागे मास्टर माइंड असल्याशिवाय काही घटना घडू शकणार नाहीत अशा प्रकारे वक्तव्य केलेलं होतं आणि त्याचप्रमाणे सगळ्या जो हिंसा आहे ते तिसऱ्या दिवशी सुद्धा संचारबंदी आज कायम दिसते आहे. हिंसाचारानंतर काय नेमके अपडेट्स आहेत?
अनुपमा, तिसऱ्या दिवशी संचारबंदी जरी कायम असली तरी वातावरण पूर्णपणे नियंत्रणात आहे आणि शांतता आहे. एक पोलिसांकडून संकेत देण्यात आले होते की परिस्थितीचा आढावा घेऊन टप्प्याटप्प्याने संचारबंदी शिथिल परिसरात करण्यात येईल. म्हणजे ज्या भागांमध्ये परिस्थिती अगदी नियंत्रणात आहे, सुरळीत चालू शकते की नाही याची चाचपणी पोलिसांकडून करण्यात येईल आणि त्यानंतर त्या परिसरामध्ये संचारबंदीमध्ये शिथिलता देण्यात येण्याची आज शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी च्या रडारवर 34 URL आलेले आहेत, जिथनं काही आक्षेपार्ह आणि चिथावणीखोर पोस्ट झाल्याचं पोलिसांच्या तपासात आलेलं आहे. काही पोस्ट जे आहे त्या बाहेरून आल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय, त्या दृष्टीने सुद्धा तपास करण्यात येतो आहे. आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत 10 गुन्हे दाखल झाल्याचे असल्याची किंवा गुन्ह्यांची वाढ झाल्याची, म्हणजे अगोदर 6 गुन्हे आणि अजून त्याच्या काही गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याची सुद्धा माहिती मिळते. काही जणांना अटक सुद्धा काल नव्याने करण्यात आलेली होती. रात्री उशिरापर्यंत हे अटक सत्र सुरू होतं, त्यामुळे अटकेचा आकडा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. एकीकडे पोलिसांचं सर्च ऑपरेशन, सायबर टीमचे जे पथक विशेष नेमलेले आहे त्यांच्या आधारे होत असलेला तपास, या सगळ्या परिस्थितीवर एकीकडे कारवाईची मोहीम सुरू आहे तर दुसरीकडे संचारबंदी शिथिल होण्याचे संकेत आजच्या या संपूर्ण घडामोडीमध्ये होण्याची शक्यता आहे.
ठीक अमर, जरूर Nagpur मधून या सर्व घडामोडी आम्ही वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. अमर काणे आमचे Nagpur मधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर 10 गुन्हे आतापर्यंत दाखल झालेत. अटक सत्र रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे. मात्र Nagpur मधली परिस्थिती सध्या शांततापूर्ण आहे आणि संचारबंदीमध्ये शिथिलता आज काही घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर येईल अशी एक शक्यता वर्तवली जाते.
Zee 24 Taas.